Nandurbar तालुका विधायक समितीच्या विधी महाविद्यालय व औषध निर्माण शास्त्र महाविद्यालयाच्या नामकरण सोहळा व रौप्य महोत्सवी वर्षाचा शुभारंभ सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते शनिवारी करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे हरिपूर केवडीपाडा येथे त्यांच्या हस्ते विधी साक्षरता अभियानाचे उद्घाटन होईल अशी माहिती माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आज दिली. नंदुरबार तालुका विधायक समितीच्या विधी महाविद्यालयाचे बटेसिंग भैया रघुवंशी तर औषध निर्माण शास्त्र महाविद्यालयाला श्रीमती विमलताई बटेसिंग भैया रघुवंशी असे नामकरण करण्यात येणार आहे. तसेच हरिपूर केवडीपाडा तालुका नंदुरबार येथे विधी साक्षरता अभियानाचे उद्घाटन देखील सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे विधी व औषध निर्माण शास्त्र महाविद्यालयाच्या नामकरण सोहळा व रौप्य महोत्सवी वर्षाचा शुभारंभ तेरा जानेवारी दुपारी दोन वाजता छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथे करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती नितीन साबरे तर प्रमुख पाहुणे म्हणून नंदुरबार जिल्हा प्रमुख व सत्र न्यायालयाचे उदय शुक्ल, महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट परिजात पांडे, नवी दिल्ली येथील बार काउन्सिल ऑफ इंडियाचे सदस्य ॲडव्होकेट जयंत जायभावे, भारत सरकारचे माजी अप्पर महाभियोक्ता ॲडव्होकेट राजेंद्र रघुवंशी उपस्थित राहणार आहे. कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन चेअरमॅन तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले आहे.
नंदुरबार तालुका विधायक समितीच्या विधी महाविद्यालयाला लोकनेते बटेसिंग भैया रघुवंशी यांचं नाव द्यावं असं सर्व सभासदांच्या मागणीवरून संचालक मंडळाने ठराव केलेला आहे आणि त्याच्यासाठी सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना आमंत्रित करावं. आम्ही त्यांना आमंत्रित केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय नामदार भूषण गवई साहेब हे तेरा तारखेला नंदानगरीमध्ये येत आहेत. कार्यक्रमाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष न्यायमूर्ती आदरणीय नितीन सांबरे साहेब आहेत व आपले जिल्ह्याचे जिल्हा न्यायाधीश आदरणीय उदय बी शुक्ल साहेब, बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय परिजात पांडेजी, जयंत जायभावेजी असे सगळे आमंत्रित आम्ही केलेले आहेत. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. एक विधी साक्षरता अभियानाचं सकाळी दहा वाजता केवडीपाडा या आश्रमशाळेवर आदिवासी भागामध्ये विधी साक्षरता अभियानाचं शिबिर आहे. त्यालाही ते दोन्ही न्यायाधीश महोदय मार्गदर्शन करणार आहेत. तिथं नंदुरबार तालुका विधायक समितीने नवी वस्ती आश्रमशाळेची इमारत बनवली, तिचं उद्घाटन सुद्धा ते करतील. दुपारी दीड वाजता नाट्य मंदिरामध्ये नामकरण सोहळा होणार आहे. त्याच्यामध्ये विधी महाविद्यालयाला बटेसिंग भैया रघुवंशी यांचं नाव दिलं जाईल व Nandurbar तालुक्याच्या डी फार्मसी व बी फार्मसी महाविद्यालयाला श्रीमती विमलताई रघुवंशी यांचं नाव देण्याचा प्रस्ताव समितीने मान्य केला आहे आणि विधायक समितीच्या या कार्यक्रमाला Nandurbar जिल्ह्यातील, Nandurbar शहरातील, तालुक्यातील सगळ्या Nandurbar तालुका विधायक समितीवर प्रेम करणाऱ्या सगळ्या माझ्या मित्र सहकाऱ्यांनी, परिवारांनी उपस्थित राहावं असे आग्रहाची विनंती मी करतोय.